तथागत गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने प्रसाद वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे अडुसष्टाव्या जयंतीनिमित्त डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात येऊन प्रसाद वाटप करण्यात आला. तथागत गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात येऊन अभिवादन करण्यात आलं.
आपली संस्था म्हणजे वैचारिक सर्व धर्म समभाव अशी संस्था आहे. तेव्हा मी धीरजकुमार माने, शशिकांत शिरसट यांचा मनापासून आभार मानतो की अतिशय सुंदर असा धर्म आपण सांगितला. आणि आज वैशाखी पौर्णिमेनिमित्त आज विहारामध्ये जो प्रसादाचा प्रसाद वाटप करण्यात येणार आहे, तेव्हा मुकुंदनगरमधील सर्व माझ्या माता भगिनी असतील किंवा लहान बालक असतील किंवा सर्व बंधू असतील, यांनी या प्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती करतो. आणि दोन हजार पाचशे सतरा जयंतीनिमित्त तथागत बुद्धाच्या वतीने बुद्ध जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.
यावेळी डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दशरथ कसबे, कार्याध्यक्ष गौतम कसबे, धीरजकुमार माने, कामगार नेते शशिकांत शिरसट, संजय माने, कुमार मोरे, प्रज्वल माने, सोनबा वाघमारे, निरंजन बारशिंगे, खंडू वाघमारे, कुणाल मोरे, वसंत माने, अमोल ठोंबरे यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.